चला तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बाळाला ताप जर आली तर आपण घरगुती विलाज काय केला पाहिजे आणि बाळाला केव्हा आपण हॉस्पिटलला लगेच घेऊन जाणं गरजेचं आहे, हे सर्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा. असेच बाळाच्या आरोग्यविषयक माहिती किंवा आईच्या आरोग्यविषयक माहिती हे मी या यूट्यूब चॅनलवर नेहमी टाकत असतो. चला तर आपण बघू बाळाला ताप आल्यानंतर काय करणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम सांगायचं झालं तर बाळाचं जे डोकं आहे हे सुरुवातीपासून आपल्याला थोडंसं गरम जाणवतं, कारण बाळाचा जो ब्रेन असतो त्याचं डेव्हलपमेंट हे नेहमी सुरू असतं, त्यामुळे बाळाचं डोकं हे आपल्याला गरम जाणवत असते. ठीक आहे, तर आपल्याला नेहमीपेक्षा जर बाळाचं टेम्परेचर जास्त वाटत असेल तर आपल्याकडे एक थर्मामीटर असणं गरजेचं आहे, जे की ताप मोजण्याचं एक साधन आहे. ठीक आहे, तर आपण बघू, हे थर्मामीटर आहे, तुम्ही मेडिकल स्टोअर मधून याला घेऊ शकता आणि हे घरामध्ये असणं गरजेचं आहे. तर या थर्मामीटरच्या साहाय्याने आपण बाळाच्या इथे ठेवू शकतो आणि ताप मोजू शकतो किंवा याला क्लीन करून आपण बाळाच्या तोंडामध्ये सुद्धा याला ठेवू शकतो. ठीक आहे, तर बाळाची ताप ही नव्याण्णव पॉईंट सातच्या जर वरती असेल तर आपण समजायचं आहे की बाळाला ताप आहे. ठीक आहे, तर यासाठी आपल्याला घरामध्ये तापेचं औषध असणं सुद्धा गरजेचं आहे. तर सहा महिन्याखालील बाळासाठी आपल्याला तापेचा पॅरासिटामॉल नावाचा ड्रॉप आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे आणि या ड्रॉपचा जो डोस आहे बाळाला बाळाच्या वजनानुसार डॉक्टर देत असतात. तर आपल्या बाळाला डॉक्टरने किती एम एल डोस आता आतापर्यंत लिहून देत होते किंवा हे आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे किंवा आपण डॉक्टरला विचारून हे माहिती करून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपल्याकडे हा ड्रॉप पण असणं गरजेचं आहे. तर बाळाला ताप आल्यानंतर आपण केव्हा हॉस्पिटलला जाऊन घेऊन जाण्याची गरज आहे, तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला ताप आल्यानंतर लगेचच नेण्याची गरज नाही. आपण हा ड्रॉप दिल्यानंतर बाळाला जर आपण हा ड्रॉप दोन ते तीन वेळेस दिलाय आणि बाळाला जर परत परत ताप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की बाळाच्या शरीरामध्ये कुठल्या तरी प्रकारचं इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हॉस्पिटलला जाऊन बाळाला सलाईन I V antibiotic देणं गरजेचं आहे. तर तेव्हा आपल्याला हॉस्पिटलला घेऊन जाणं गरजेचं आहे. सुरुवातीला बाळाला जेव्हा ताप येतो तेव्हा आपण बाळाला औषध देतो, त्या त्याच्यासोबतच आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे बाळाचं अंग कोमट पाण्याने व्यवस्थित पुसून काढायचं आहे. त्यामुळे काय होतं की बाळाचा ताप लवकर उतरण्यास मदत होते. ठीक आहे, तर आपण थंड पाणी वापरायचं नाहीये, साधारण कोमट पाण्याने आपण बाळाचं अंग पुसायचं आहे. तर यामध्ये आपण बाळाला समजा आपण एक वेळेस ताप आला, आपण बाळाला औषध दिले आणि लगेचच बाळ दूध नाकारायला लागलाय किंवा जेवण करत नाहीये तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला त्वरित हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे. आणि बाळाला तापेमध्ये आपण फळांचा रस हा देऊ शकतो जे बाळ सहा महिन्याच्या वरती आहे, कारण यामध्ये काय होतं, तापेमुळे बाळाच्या शरीरातलं जे पाणी असतं ते कमी होत असतं. तर जे सहा महिन्याच्या आतील जे बाळ आहे त्यांच्या आईने जबाबदारीने कम्प्लिटली अर्धा ते एक तासाच्या आत बाळाला परत परत रिपीट दूध पाजायचं आहे, कारण तापेमुळे बाळाच्या शरीरातलं जे पाणी आहे ते कमी होत असते. आणि सहा महिन्याच्या वरती जे बाळ आहेत त्यांना फळांचा रस सुद्धा आपण द्यायला पाहिजे. अशा कंडिशनमध्ये बाळाला हायड्रेट ठेवणं हे खूप गरजेचं आहे, नाहीतर बाळ अनकॉन्शियस सुद्धा अशा कंडिशनमध्ये होऊ शकते. तर बाळाने जर दूध पिणं सोडलं तर आपल्याला हॉस्पिटलला बाळाला घेऊन जायचं आहे, किंवा बाळाने जेवण सोडलं तर आपल्याला हॉस्पिटलला बाळाला घेऊन जायचं आहे, किंवा आपण हा ड्रॉप दोन ते तीन वेळेस दिलाय आणि विशिष्ट वेळेनंतर ताप परत येते तर तेव्हा सुद्धा आपल्याला बाळाला त्वरित हॉस्पिटलला घेऊन जाणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.